अन कांदान भाकर खाऊन लढला शिवबाचा मावळा, असा होणार नाही कुणी, असा झालाच नाही कुणी जगी गुणी.
नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा नंदेश दादाचं हार्दिक हार्दिक स्वागत.
<laughs>
तुझ्याशी बोलणं म्हणजे एक पर्वणी असते.
अरे बापरे, नाही रे.
<laughs> आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 26 नोव्हेंबरला मृदगंध पुरस्कार आपल्या भेटीस येतोय आणि त्या संदर्भात आम्ही आज गप्पा मारणार आहोत.
गप्पा मारणार.
येस. विठ्ठल उमप ज्यां एक आभाळा एवढं व्यक्तिमत्व लोककलेसाठी वाहून आपलं आयुष्य वाहिलं त्यांनी आणि लोककलेच्या सुरात त्यांनी आपलं अखेरचा श्वास घेतला अगदी मंचावर आणि त्यांच्या नावाने तू गेली इतकी वर्ष फाउंडेशन चालवतोय आणि त्यामार्फत पुरस्कार सोहळा असेल काय किंवा गरजूवंतांना सहकार्याचा हात देणं असेल काय, या सगळ्या गोष्टी तुमची टीम, तू सगळे तुम्ही करतायत, हे खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. यावर्षी सुद्धा हा पुरस्कार सोहळा रंगणार आहे आणि संगीत समारोह सुद्धा रंगणार आहे. त्याविषयी मला एक थोडक्यात आणि सविस्तर काय गोष्टी असतील त्याच्याने आपण सुरुवात करूया मुलाखतीची.
जो आत्ता म्हणालास की फाउंडेशन, तर फाउंडेशन हे बाबा गेल्यानंतर आम्ही ओपन केलं 2012ला. पण त्याआधी बाबा जाऊन आता 15 वर्ष झाली हे आम्हालाही म्हणजे विश्वास बसत नाही.
नाही, कारण सूर अजूनही आहे.
सूर अजूनही आहे आणि त्यांचा वावर अजूनही, मी तुला खरं सांगू, आता आपण फॉर्मल गप्पा मारतोय, त्यांचा वावर अजूनही आहे. कारण ज्या ज्या रंगमंचावर, ज्या ज्या स्टेजवर मी त्यांचं गाणं गातो किंवा माझं गाणं गातो, तर मला विंगेत बाबा उभा असलेला दिसतो. मला नेहमी भास होतो की तो ऐकतोय. कारण मी मराठीत मग आम्ही जवळजवळ हजार एक, म्हणजे हजार नाही 801 प्रयोग केले. त्या 800 प्रयोगांमध्ये बाबा विंगेत बसून माझं गाणं ऐकायचा. किंवा त्याच्या आधी जांभूळ आख्यान असेल किंवा त्यांच्यावर जेव्हा जेव्हा काम करायचो तेव्हा तो तो मन भरून ऐकतो. असं वाटतं की तो तो ऐकतोय, त्याच्यामुळे आपण चूक नाही केली पाहिजे.
कदाचित कोरसही देत असेल, जसा तो त्यांच्या कार्यक्रमाला कोरस देत मोठा झाला.
बिलकुल. क्या बात आहे. <laughs> आणि ते त्यांचा आशीर्वाद आहे. ते जाऊन 15 वर्ष झाल्यानंतर गेल्यानंतर आम्ही 15 म्हणजे संगीत समारोहाचं आयोजन केलं. म्हणजे विठ्ठल उमप स्मृती संगीत समारोह. मला असं वाटतंय की एका शाहिराचा, एका लोककलावंताचा असा संगीत समारोह कुठे होतो की नाही मला माहीत नाही, म्हणजे इतक्या वर्षातला.
नाही, अगदी नाही.
तर आपण ते सुरू करायचं म्हणून कदाचित आपलं बघून आणि कोणतरी सुरू करतील. कारण लोककला म्हटल्यानंतर आणि लोकशाहीर म्हटल्यानंतर थोडंसं त्याला जरा साईड कॉर्नरच असतो बिचारा तो. तर त्याच्यामुळे त्यांना उजेडात आणणं, त्या कलेला एक प्रतिष्ठा आपण काय मिळवून देऊ, त्याला आहे ऑलरेडी, पण आपण एक पुरस्काराच्या निमित्ताने काय करू शकतो. तर ते पुरस्कार सुरू, सॉरी, तो तो संगीत समारोह सुरू झाला आणि त्याच्यानंतर 2012ला आम्ही विठ्ठल उमप फाउंडेशनची स्थापना केली आणि विठ्ठल उमप फाउंडेशनच्या वतीने मृदगंध पुरस्कार हा आपण सुरू करूया बाबाच्या नावे, कारण बाबाचं नाव हे राहिलं पाहिजे आणि त्याच्या नावाचा पुरस्कार हा खरा तर शासनानं सुरू करायला पाहिजे होता. तो काही झाला की नाही किंवा पुढे होईल की नाही मला माहीत नाही, पण आपण त्यांची मुलं आहोत आणि तुम्ही सगळे त्यांचे चाहते आहेत, तर ते आपण तिष्ठत का बसा, का वाट बघत बसा, कोणी करायची, आपण का नको करूया. हा, जुडले तर आपल्याबरोबर शासन जुडलं तर तुम्ही जुडलात तर आनंदच आहे. तर त्या निमित्ताने आम्ही सुरू केलं आणि आता बघता बघता जवळजवळ 55 ते 60 प्रथितयश गायक, वादक, संगीतकार, साहित्यिक, चित्रकला, स्पोर्ट्स म्हणजे आपण क्रीडा या विभागातल्या अनेक मान्यवरांना पुरस्कार दिला गेला. आणि यंदाचा हा 15वा लोकशाहीर विठ्ठल उमप स्मृती संगीत समारोह आहे आणि विठ्ठल उमप फाउंडेशनचा मृदगंध पुरस्कार संपन्न होतोय. तर हा पुरस्कार याच्यामध्ये पाहुणे म्हणून ॲडव्होकेट महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार येत आहेत. त्याचबरोबर आपले अर्थतज्ज्ञ आमचे माजी खासदार भालचंद्र मुणगेकर साहेब येत आहेत. त्याचबरोबर आमचे डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब IAS officer आहेत. आणि त्याचबरोबर अमितजी साटम जो आमचा मित्र आहे, आमदार अमितजी साटम जे BJPचे अध्यक्ष पण आहेत मुंबईचे. तर ही सगळी मंडळी माझ्या प्रेमाखातर येत आहेत आणि पुरस्कार त्यांच्या हातून प्रदान होणार आहे. आणि त्यानंतर समीरा गुजर याचं सूत्रसंचालन करते. हा पुरस्कार नवोन्मेष पुरस्कार, हा पहिला पुरस्कार आपण जर नवोन्मेष कॅटेगरी आता एक 5 वर्षापूर्वी आम्ही सुरू केलेली कॅटेगरी, निलेश साबळे असेल किंवा रोहित राऊत असेल, केतकी माटेगावकर असेल, श्रेया बुगडे असेल, तर ह्या सगळ्यांना दिला आहे. तर यंदाचा हा पुरस्कार आहे रिंकू राजगुरू, म्हणजे सैराटमधली आर्ची. ती आता खूप छान छान काम करते आहे, तिची कारकीर्द सुरू झाली आहे. एक नवोन्मेष तिला द्यावं म्हणून आमच्या सगळ्यांपुढे खूप नावं होती, पण त्यातलं हे नाव आलं. आणि मग त्याचबरोबर शिल्पकार म्हणून, चित्रकार म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक नवा एक वेगळंपण निर्माण करणारा एक कलाकार निर्माण होतोय, जो जे जे आर्ट स्कूलचा विद्यार्थी आहे आणि खूप वर्ष, गेली 20-25 वर्ष तो काम करतोय. फार गरीब घरातनं आलेला माणूस आहे, अगदी झोपडपट्टीत म्हणलास तरी चालेल, है ना. तो खूप त्याच्या आईनं, बाप गेल्यानंतर आईनं वाढवलेला मुलगा, जे जेमध्ये शिकून आलेला, त्या मुलाला एक शिल्पकार म्हणून, आणि ज्यांचं रवींद्र नाट्य मंदिरामध्ये बाहेर जी तिसरी घंटा आपण देतो नाटकाची किंवा कुठल्याही याची, तर ती घंटा जी बनवलेली आहे किंवा जे श्रीफळ आहे ते त्या व्यक्तीने बनवलं आहे. अनेक कामं म्हणजे माजीवड्यातलं ते शिल्प असेल, जे दगडांचं शिल्प आपण बघतो आपण घोडबंदरला जाताना, अनेक कामं त्यांनी केली आहेत. तर असे श्री प्रदीपजी शिंदे यांना आपण शिल्पकार म्हणून यंदाचा मृदगंध पुरस्कार देतो. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता आणि तो 40 वर्ष प्रदीर्घ काम या इंडस्ट्रीमध्ये मराठी रिजनल लँग्वेजेसमध्ये ॲड्स असतील, नाटक असेल, नेटफ्लिक्स असेल, सगळीकडे अवॉर्ड फंक्शन्स असेल, जिथे आपल्या आधी त्याचं राष्ट्रीय राष्ट्रीय अभिनेता आपण म्हणू, पण त्याने खरंच त्याचं काम इतकं काम मोठं आहे आणि विठ्ठल उमप फाउंडेशनने त्याची दखल घ्यायलाच पाहिजे, म्हणून आम्ही दखल घेतो.
राष्ट्रीय पुरस्कार.
श्री जयवंत वाडकर साहेब त्यांना अभिनयाचा यंदाचा त्यांना मृदगंध पुरस्कार आहे. आणि त्याचबरोबर लोककला हा पुरस्कार ज्याने त्यांनी हे 40-45 वर्ष लोककला टिकवली, वाढवली, अगदी कोल्हापूरच्या एका छोट्या घरात, अगदी लता दिदी त्यांच्याकडे अनेक वर्ष तिथे कोल्हापुरात गेले की ती त्यांच्याकडे लता दिदी जायच्या, म्हणजे इतकं मोठं नाव आहे. आणि कोल्हापुराच्या मंदिरात ते एक फोटोग्राफर म्हणूनही काम केलं, म्हणजे अंबाबाईच्या मंदिरात.
अंबाबाईच्या.
त्याच्यानंतर ते करत असताना आपली शाहिरी जोपासत, कार्यक्रम करत ज्याने लोककला जोपासली, वाढवली, असे श्री राजू राऊत यांना लोककलेतला शाहिरीचा हा पुरस्कार आपण यंदा प्रदान करणार आहोत. आणि त्याचबरोबर हा दुसरा पुरस्कार दाम्पत्यांचा पुरस्कार आपण गेली एक 4-5 वर्षापासून म्हटलं काहीतरी एक वेगळं आपण सुरू करूया, जे या क्षेत्राशी निगडीत आहेत, कलेच्या असतील, अभिनयाच्या असतील, सगळ्या, तर त्यातलं दाम्पत्य आपण निवडायचं आणि त्यांना पुरस्कार द्यायचा. तर यंदाचं दाम्पत्य आहे म्हणजे आधी आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर असेल किंवा सुमित राघवन, चिन्मयी असेल किंवा अविनाश, ऐश्वर्या नारकर असतील, तर ही जोडी आमची उत्तरा सॉरी मोने, आमची सुकन्या मोने ताई असेल किंवा आमचे संजय दादा असतील, तर यंदाचा हा जोडगोळीचा पुरस्कार किंवा दाम्पत्याचा हा परेश मोकाशे दिग्दर्शक म्हणून, लेखक म्हणून, आणि त्याचबरोबर मधुगंधा कुलकर्णी निर्माती दिग्दर्शक म्हणून, दिग्दर्शिका म्हणून त्यांना दाम्पत्य म्हणून पुरस्कार देतो आहेत.
सुमित राघवन. संजय मोने.
आणि ज्याने खूप वर्ष जीवन गौरव आम्ही देतो आहोत त्यांना देतो आहोत, जे खूप बाबाच्याही जवळ होते, म्हणजे त्यांनी बाबांसाठी, म्हणजे बाबांबरोबर खूप कार्यक्रम केले, बाबांच्यावर नितांत प्रेम ज्यांचं होतं, जे शास्त्रीय गायक होते किंवा लाईट म्युझिक गात असताना पण लोककलेवर जास्त ज्यांचा जीव होता, अमरावतीचे येऊन इथे महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण जगामध्ये ज्यांनी आपली गझल, आपली भाषा, आपलं संगीत पोहोचवलं, मराठी गझल पोहोचवली, ते म्हणजे गझल नवाज भीमराव पांचाळे साहेबांना यंदाचा जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या सगळ्या मान्यवरांच्या याचं स्वरूप असं आहे की शाल, श्रीफळ, एक आपण एक मानपत्र देतो आणि ते मानपत्र आहे डफावर. ते मानपत्र गेली 7-8 वर्षापासून आम्ही एक नवीन एक मला कल्पना सुचली की शाहीर बाबासाहेब आमचा बाबा होता आणि बाबाच्या नावे, बाबा म्हणजे शाहीर म्हणजे हातात डफ त्याचं प्रतीक आहे, त्याचं सांगण्याचं ते वाद्य आहे.
डफावर थाप.
तुणतुण्या तान.
डफ्यावर थाप तुणतुण्या तान. तर तो डफावरची थाप, ती डफावर मानपत्र यावं, जी त्यांची कारकीर्द आहे तर ती त्यांची त्याच्यावर या मान्यवरांची यावं म्हणून डफ हे डफावर मानपत्र आणि याचं बाबाची एक खूप छान अशी प्रतिकृती असलेलं एक अवॉर्ड, एक पुरस्कार म्हणूया, ते खूप जड असतं. ते ते बनवणारे आमचे सोनावणे म्हणजे आर्ट गॅलरी है ना, ते अवॉर्ड गॅलरी ते ते करतात. आणि याचं सगळं डिझाईन करणारे आमचे जे सगळं म्हणजे मानपत्र लिहिण्यापासून, डिझाईन करण्यापासून, निर्मिती ग्राफिक्स म्हणजे आनंद खासबरदार ते याचं म्हणजे अगदी मागे तुम्ही पाहता याचं डिझाईन असेल, इन्व्हिटेशन असेल, छोटे छोट्या गोष्टी असं क्रिएटिव्ह सगळं डिझाईन हे त्यांचं काम आहे.
Creative काम सगळं.
ते कोल्हापुरात बसून आम्हाला सगळी आम्हाला मदत करत असतात. त्यांचंही इथे खूप हातभार लागलेत, सोनावणे काकांचे हात. तर अशी चांगली चांगली माणसं या पुरस्काराला जोडली गेली आहेत आणि चांगले हात या पुरस्काराला, हा पुरस्कार घ्यायला येणार आहेत, त्याचा आम्हाला खूप आनंद.
नाही, पण ते हात अगदी स्वतः त्यांना नॅशनल अवॉर्ड्स, वेगवेगळे पुरस्कार त्यांना ऑलरेडी मिळालेले आहेत आणि त्यांना मग आता मृदगंध पुरस्कार मिळतोय.
मृदगंध पुरस्कार.
ही खूप मानाची गोष्ट आहे की असे मोठे मोठे व्यक्ती ह्या पुरस्कार सोहळ्याला हजेरी लावतात आणि त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जातो.
येस, संगीत.
मला आवर्जून हे विचारायचं आहे की तुम्ही दाम्पत्याला पुरस्कार देताय, पण तुम्ही दाम्पत्य दोघं मिळून इतकं काम करताय.
<laughs>
तुझ्या मागची जी शक्ती आहे ती, त्या शक्तीविषयी मला जाणून घ्यायचं.
माझ्या मागे माझ्या आईबाबाची शक्ती आहेच, माझ्या कुटुंबाची शक्ती आहे, माझी मिसेस सरिता जयन उमप तिची शक्ती आहे, माझी मुलगी, माझे अनेक फॅन्स आहेत, माझे अनेक चाहते आहेत, रसिक आहेत, माझे मित्र आहेत, तुम्ही पत्रकार आहात, साहित्यिक आहात, या सगळ्यांची शक्ती आहे. कारण या महाराष्ट्राची शक्ती आहे, या महाराष्ट्राची कलेची शक्ती माझ्या पाठीशी आहे. म्हणून मी खूप अनेक मागच्या वर्षी खूप मोठ्या धक्क्यातनं आणि संकटातनं पुन्हा एकदा मी असं नेहमी म्हणतो की कदम कदम पे उरूज जवाल होता है. थोड़ा सा उर्दू मैं थोड़ा जानता हूँ, तो कदम कदम पे उरूज जवाल म्हणजे संकट, खाई असते कि कदम कदम पे उरूज जवाल होता है, हर एक बला से वो मुझको निकाल देता है. कदम कदम पे उरूज जवाल होता है, हर एक बला से वो मुझको निकाल देता है, न जाने किसकी दुआओं का फैज है मुझ पर, न जाने किसकी दुआओं का फैज है मुझ पर, अरे मैं डूबता हूं तो दरिया उछाल देता है.
<laughs> वा, क्या बात.
ये दरिया भी, उसे भी नहीं चाहिए कि मैं डूबना, तो अभी डूबने की बारी नहीं आई है तुम्हारे वजह से, तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे.
माझी शक्ती मिसेसची आमची आहे. आणखी एक गोष्ट सांगायची राहिली की या पुरस्कारामध्ये संगीत समारोह जो असतो तो एक वेगळी पर्वणी रसिकांना मिळत असते दरवेळेस.
ती एक वेगळी पर्वणी आहे.
म्हणजे राशीद खान साहेब येऊन गेले, सुरेशजी वाडकर, पद्मश्री सुरेशजी वाडकर येऊन गेले, पद्मश्री पद्मजाताई येऊन गेल्या,
उस्ताद तौफिक कुरेशी.
तौफिक कुरेशी येऊन गेले, आमचे राजाराम भाऊ जामसंडेकर ढोलकी, त्याचबरोबर अण्णा घोटकर त्यांची ढोलकी झाली, विजय चव्हाण यांचं ताल कचेरी झाली. तर अनेक गणेश चंदनशिवे, आमचा भाऊ उदेश, म्हणजे लोककलेचे आधी शकुताई त्यांची संगीत बारी झाली.
हा वा.
तर यावेळेस पुन्हा एकदा लावणीचा ते मला खूप ओरडा होता की लावणी किंवा तुम्ही तमाशातलं काही आणत का नाही, कारण 7-8 वर्ष झाले तसं काही आलंच नाही.
तसं काही झालं.
तर यंदा संगीत बारी सादर होणार आहे. पुण्याची आमची ताई रेश्मा वर्षा परितेकर हिची संगीत बारी म्हणजे बैठकीची लावणी, त्याच्यात काय म्हणतो आपण शृंगारिक लावणी, फडावरची, तुम्हाला एक वेगळी मजा पाहायला मिळणार.
नाही, फार ऑथेंटिक आहेत, मी स्वतः पण ओळखतो त्यांना. फार authentic आहे.
ऑथेंटिक आहे रेश्मा. संगीत नाटक अकादमीची तिला पुरस्कार मिळाला दिल्लीचा.
अकादमी पुरस्कार
त्याचबरोबर मला तिच्या 2 वर्ष आधी मिळालाय. <laughs> आम्ही संगीत नाटकचे फटर्निटी आमची ती आहे. आणि त्याचबरोबर एक खूप मोठं नाव, जे महाराष्ट्रातलं नव्हे, भारतातलं नव्हे, तर जगामधलं एक खूप मोठं नाव, सतार वादक, ज्यांनी आपली सतार म्हणजे घराघरात मनात मनात पोहोचवली, ते उस्ताद शाहिद परवेज खान साहेब या संगीत महोत्सवाला आपली वर्णी त्यांची लागणार आहे, त्यांचे पाय लागणार आहेत असे म्हणूया. इतक्या मोठ्या व्यक्तीचे पाय आणि त्यांचं सतार आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळणार आहे. मी आत्ताच मागच्या वेळेसच मला खूप फोन आले की आपने हमने सुना की उस्ताद जी आ रहे हैं, हमें भी आना है, हम कैसे आए, कहाँ है. तर मी त्यांना सांगितलं हमें जल्दी बताएंगे. तर हा सोहळा 26 नोव्हेंबर 2025ला बुधवार आहे. संध्याकाळी 6 वाजता रवींद्र नाट्य मंदिरात हा सोहळा, हा पुरस्कार, हे संगीत समारंभ हा होणार आहे. तर आपण यायला विसरू नका आणि हा कार्यक्रम विनामूल्य आहे. आपण सगळे येऊ शकता. बसायला जागा मिळाली नाही तर माझ्या हृदयात खूप मोठी जागा आहे, फक्त या.
<laughs> क्या बात आहे. मी ना अनेकदा माझ्या निवेदनातून असं म्हणत असतो की आपल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक गावाकुसाचं एक क्षेत्रपाल दैवत आहे, क्षेत्रपाल देवता ज्याला म्हणतो, मग तो म्हसोबा, विरोबा, ज्योतिबा, खंडोबा वगैरे वगैरे.
ज्योतिबा, खंडोबा.
तसंच अगदी असं मला वाटतं की आपल्या मराठी अस्मिता, आपली मराठी परंपरा, आपली मराठी लोककला, आपली मराठी भाषा ह्या सगळ्याचे सुद्धा क्षेत्रपाल देवता आहेत. ज्ञानोबा, तुकोबा, शिवबा, ते अगदी आता ज्योतिबा ते गदिमा आणि त्यातलंच एक नाव मला वाटतं की विठ्ठल मोरे.
ज्ञानेश्वर. गदिमा. बिलकुल.
हे सुद्धा आपल्या मराठी लोककलेचे, आपल्या महाराष्ट्राच्या अस्मितेचे हे क्षेत्रपाल खरे देवता आहेत असं मला वाटतं. आणि अशा एका कलेच्या पंढरीतला विठ्ठल, वा, अशा एका व्यक्तीच्या नावाने हा पुरस्कार प्रदान होतो, त्यांच्या नावाने हा पुरस्कार आहे आणि हे खरंच खूप मोठी पर्वणी आहे, हे खूप मोठं यश आहे एक पद्धतीने.
कलेच्या पंढरीतला विठ्ठल. <laughs>
आणि हे सगळं तुम्ही करताय ह्यासाठी खरंच तुमच्या संपूर्ण चमूला खरं तर तुला खूप खूप शुभेच्छा ह्या पुरस्कार सोहळ्यासाठी.
बिलकुल, माझे सगळे टीम असते मागे.
आणि जाता जाता मला वाटतं की पुन्हा एकदा तुझा सूर ह्याच्याने आपण समारोप करूया.
बिलकुल. आता शिवप्रताप दिन झालेला आहे, तर बाबाचं एक म्हणजे माझा पोवाडा तर आपल्याला ठाऊकच आहे, पण बाबाने लिहिलेलं शिवरायांवर आणि त्या मावळ्यांवरच ते मी ऐकवतो, कारण ते लोकांनी ऐकलं नाही.
<laughs> चालेल, नक्की. शुअर शुअर
माझा पोवाडा काय गरीबाचा तो, पण बाबाचं खूप मोठं आहे, त्याच्यामुळे आम्ही आहोत आणि या शाहिरांमुळे, लोककलावंतांमुळे आम्ही आहोत. शुराब मंदी शुराची गाथा वाचे मी बावळा, अरे शुराब मंदी, शुराब मंदी शुराची गाथा वाचे मी बावळा, अन कांदान भाकर खाऊन लढला शिवबाचा मावळा, असा होणार नाही कोणी, असा झालाच नाही कोणी जगी गुणी जी. कल्याण खजिना लुटून आणली सुभेदाराची सुने, अन सुभेदाराची सुने, अन शिवाजी राजानं, माझ्या शिवाजी राजानं परत केली तिजलाई म्हणून, असं होणार नाही कुणी, असा झालाच नाही कुणी जगी या गुणी जी. बाबांनी लिहिलंय आणि बाबांनी त्याला सांगितलं.
वा. असा खजिना असतो ना तुझ्याकडे, म्हणून मी सुरुवातीला म्हणलं की तुझ्याशी बोलणं एक पर्वणी असते.
<laughs> अरे
खूप खूप शुभेच्छा तुमच्या संपूर्ण चमूला आणि धन्यवाद पुन्हा पुन्हा गप्पा मारल्याबद्दल.
Thank you. Thank you. Thank you, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.